नमस्कार मंडळी, आज मस्त आपण सांगडे किंवा मूग वडे, मिक्स डाळीचे वडे तयार करणार आहोत. त्यासाठी मी हरभरा डाळ, चवळी डाळ, मठाची डाळ आणि मूग डाळ घेतलेली आहे. त्यांना आधी स्वच्छ धुवून आपण 3 ते 4 तास भिजत घालणार आहोत. छानपैकी भिजली मग आपण मस्त मिक्सरमधून असं रवाळ दळणार आहोत. बघू शकता आपण 3 ते 4 तास मी डाळ भिजत घालून ठेवली होती आणि छानपैकी ती भिजलेली पण आहे. आता थोडी थोडी करून मी ते चाळणीत काढून घेतली आणि पाणी न टाकता आपण मिक्सरमधून रवाळ काढणार आहोत. हे बघू शकता आपण या प्रकारे मी काढून घेतलेली आहे, खूप छान. याच प्रकारे आपण सर्व डाळ आता काढून घेणार. आपण जास्त वेळ कधी डाळ कधी भिजू घातली रात्रभर वगैरे तर ते सांगडे आंबट होतात आणि चवीलाही चांगले लागत नाही. ही खूप सोपी पद्धत आहे आणि पटकन होतात. बघू शकता आपण सकाळी 7ला डाळ घातली तरी चालते, 3 ते 4 तासात ती भिजते छानपैकी. बघू शकता यात आता मठाची डाळ घेतलेली आहे, चवळी डाळ आहे आणि मूग डाळ आहे. सर्व डाळ मी मिक्सरमधूनच बारीक रवाळ दळणार आहे. थोडी थोडी करून पाणी न टाकता आपल्याला हे मिश्रण छानपैकी काढून घेणे आहे मिक्सरमधून. बघू शकता सर्व डाळ मिक्सरमधून मी काढून घेतली छानपैकी आहे. याच प्रकारे मी सर्व डाळ आता दळून घेणार आहे. अर्धा किलो आहे हरभरा डाळ आणि मूग डाळ आहे 250 ग्राम, 500 ग्राम मठ डाळ आहे, चवळी डाळ आहे 250 ग्राम. 4 डाळीची आपण सांगडे तयार करणार आहोत. बघू शकता आता 4 ते 5 मी हिरवी मिरची घेतलेली आहे आणि लसणाच्या पाकळ्या आहे, एक वाटीभर असेल लसूण आणि जिरे आहे 2 ते 3 चमचे. छानपैकी आता याला आपल्याला जाडसर भरड करणं आहे मिक्सरमधूनच. छोटे भांडे घेतलेले आणि छानपैकी बारीक कोथिंबीर पण टाकणार आहे आपण. ते बघू शकता मिरची, लसूण आणि जिरे हे सर्व साहित्य मिक्सरमधून काढून घेतले आणि आता हेही मिक्स करणार आहोत. आणि कोथिंबीरही चिरून ठेवलेली आहे बारीक, पण तीही टाकणार, खूप सारी कोथिंबीर. खूप भारी होतात हे वडे आणि वर्षभर एकदम भारी टिकून राहतात. मीठ 1.5 चमचा टाकून घेतलेले आहे मीठ पण आणि लाल तिखट, हळद 2 चमचे, हळद आहे लाल 2 चमचे आणि लाल तिखट आहे 2 चमचे. आपल्याला जसे तिखट आवडत असेल त्याप्रमाणे आपण तिखट टाकू शकतो. मीठ पण आपण चवीनुसार टाकू घ्या. आणि कोथिंबीर आहे छानपैकी बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर खूप चविष्ट होतात.
खूप भारी लागतात. सर्व व्यवस्थित मिक्स करून आपण पाणी न वापरता हे सर्व साहित्य छानपैकी मिक्स करणार आहोत. बघू शकता आपण सर्व साहित्यांना मीठ, हळद, लाल तिखट सर्व व्यवस्थित लागले पाहिजे, तेव्हाच ते मिश्रण छान होते. बघू शकता आपण सर्व व्यवस्थित मिक्स करणार आपण सर्व साहित्य. बघू शकता मी सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण वडे तोडण्यास बेडशीट टाकून त्याच्यावर पॉलिथिन आथरून घेतलेली आहे स्वच्छ एकदम. आपण पाण्यातून धुवूनही वापरू शकता गेल्या वर्षीचे असले तर. त्याच्यावर आता छोटे छोटे पाण्याचा हात लावून न लावता पण चालतात आणि लावला तरी चालतो पाण्याचा हात. आणि वडे तोडणार आहोत छोटे छोटे सांगडे. बघू शकता आपण याच प्रकारे आपण सर्व वडे आता टाकून घेणार. बघू शकता आपण किती छान झालेले आहे. सर्व वडे मी टाकून घेतलेले. रेसिपी कधी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करत जा. पॉलिथीन उडू नये म्हणून त्यांना चिमटे लावण्यात आलेले. बघू शकता तयार झालेले आपले वडे. धन्यवाद.